फक्त 300 रुपयाच्या आतमध्ये मी ही तीन टॉप घेतलेले आहेत. सो let's see, आपण आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. So welcome back to my new video, guys. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. सो असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आणत राहणार आहे. आपण जे पण हे आहेत, मी प्रोडक्ट घेणार आहे किंवा जे पण शॉपिंग आहे किंवा जे न्यू प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यावरती आपण रिव्ह्यूज देणार आहोत. आणि अशा प्रकारे मी तीन टॉप ऑर्डर केले होते मीशोवरून, ज्याची रेंज म्हणजे ज्याची प्राईज खूप कमी आहे. 300 रुपयाच्या आतमध्ये हे तीन टॉप भेटलेले आहेत मला. तर आपण ह्याला आता कट करूया. मी खूप एक्सायटेड because मी ना असे म्हणजे जास्त करून मी कधीही खरेदी ऑनलाईन केली नाही आहे. म्हणजे मी आत्ता आत्ता शॉपिंग करायला लागले, कारण मीशोवरती खूप सारे असे चांगले चांगले म्हणजे ड्रेसेस आहेत, टॉप्स आहेत, कुर्ती आहेत, साडी आहेत आणि जे कमी प्राईजमध्ये. म्हणजे मी वेगवेगळ्या ॲप्समधून सुद्धा मी हे करते, कम्पेअर करून मग मी हे परचेस केलेले आहे. आणि हा जो टॉप आहे हा काहीतरी समथिंग 256 रुपीजमध्ये मला भेटलेला आहे. आणि याचं जे कापड आहे ना, ते म्हणजे कॉटन मिक्स आहे, म्हणजे प्युअर कॉटन नाही आहे, बट कॉटन मिक्स आहे. आणि जे की मी माझे एक साईज एक्स्ट्रा मागवलं होतं. मला जे एम लागतं ते मी एल मागवलं होतं. सो जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या साईजनुसार जर पाहिजे असेल, तर तुम्ही एक साईज थोडंसं एक्स्ट्रा मागवा, म्हणजे तुम्ही ते अल्टर करून तुम्ही यूज करू शकतात. सो फायनली हा टॉप असा दिसत आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर लुक देत होता आणि ॲक्च्युली तो जो कलर आहे ना, तोही खूप सुंदर दिसत होता मला. म्हणजे मला हा टॉप जर म्हटलं, याला जर आपण रँक द्यायचं म्हटलं तर आपण 10पैकी 10 देऊ शकतो, कारण याचं कापडही सुंदर होतं आणि याचा जो लुक आहे, म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर ऑफिसमध्ये पण वेअर करू शकतात किंवा कॉलेजमध्ये सुद्धा वेअर करू शकतात. म्हणजे थोडासा वेस्टर्न प्लस थोडासा एथनिक लुक, जे काय आत्ता बोलतात ना, तसं त्या टाईपमध्ये आहे. म्हणजे खूप कम्फर्टेबल आहे, खूप ओल्ड पण नाही आणि खूप बोल्ड पण नाही आहे. आणि आपण आता नेक्स्ट जे पार्सल आहे ते ओपन करूया. तर आधीच मला असं वाटलं होतं की तो टॉप खराब झाला की काय. आणि ॲक्च्युली झालं असं की जो मी ऑर्डर केला होता त्याच्यामध्ये जो फोटो आहे तो वेगळा दिसत होता आणि जो ॲक्च्युअल रिअलमध्ये माझ्या हातात आला तो फोटो, म्हणजे ते जे कापड आहे किंवा तो जे हे टॉप आहे तो वेगळा आला मला. सो हा असा आहे, म्हणजे त्याला ना बांधायला आहे वरती असं, जे आपले हात आहेत, स्लीव्स आहेत, म्हणजे त्याला स्लीव्स नाही आहेत ॲक्च्युली, त्याला त्या दोऱ्या आहेत जे बांधायच्या आहेत. सो आपण ट्राय करून बघूया कसा दिसतो आहे हा. सो मी हा ट्राय केलेला आहे आणि हा शॉर्ट आहे, म्हणजे गुडघ्याच्या वरतीच आहे. म्हणजे ज्यांना कम्फर्टेबल आहे, जे शॉर्ट कपडे घालतात बाबा, ज्यांना आता जास्त करून कॉलेजच्या मुली आहेत किंवा ज्यांना आवडतात असे शॉर्ट्स वगैरे घालायला, तर त्यांच्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे आणि खूप छान आहे. तर मला हा टॉप म्हणजे हा जो ड्रेस आहे हा सुद्धा खूप आवडला, मस्त दिसतो आहे, म्हणजे कम्फर्टेबल आहे. हा तुम्ही परचेस करू शकतात.
तुम्हाला जर लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल. ओके, आणि आता आपण ओपन करूया तिसरा टॉप, जो की मी आयुष्यात पहिल्यांदा असा टॉप घेतला असेल. म्हणजे जे क्रॉप टॉप आहेत, मी कधीही क्रॉप टॉप यूज केलेले नाही आहेत. ओके, सो तेही हा क्रॉप टॉप मी यूज म्हणजे ऑर्डर केलेला आहे की बघा बाबा कसा वाटतो आणि चांगला वाटला तर मी ठेवणार, अदरवाईज मी रिटर्न करणार. सो ह्याला ओपन करूया आणि ओपन होत नाही आहे लवकर. सो फायनली झालेलं आहे ओपन. याला आपण कट केलेला आहे, याचा मर्डर करून झालेला आहे. आता ओपन करून बघूया तो कसा दिसतोय. तुम्ही जर असे टॉप घालत असेल तर तुमच्यासाठी हा बेस्ट आहे, because हा खूप म्हणजे खूप कम्फर्टेबल आहे आणि याची जी प्रिंट आहे ती पण खूप छान लुक देत होती. आणि तुम्ही याच्यावरती जर म्हणजे जसं माझ्यासारखं असाल तुम्ही, म्हणजे तुम्हाला तसं स्लीव्स नसेल आवडत तर तुम्ही त्याच्यावरती जॅकेटसुद्धा वेअर करू शकता, खूप छान दिसेल ते. आणि मी आता वेअर करून येणार आहे. सो जस्ट अ मिनिट. आणि त्याचं जे कापड आहे ते खूप सुंदर आहे. सो 1 2 3 अँड टडा. सो मी हे वेअर केलेलं आहे आणि याच्यामध्ये मला खूप कम्फर्टेबल वाटलं. आणि हा जो टॉप आहे तो काहीतरी फक्त 150 रुपीजच्या अंडर होता, म्हणजे 150 रुपयाच्या आतमध्ये आसपास होता तो. आणि मला जास्त कम्फर्टेबल नव्हतं वाटत because of ते स्लीव्समुळे, त्यामुळे मी थोडेसे केस मागे पुढे घेत होते. बट सिरियसली हा टॉप मला खूप आवडलेला आहे. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय.